नो Zamini Haqikat YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. हे आहे वडोद बाजार पोलीस स्टेशन. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार पोलीस स्टेशनमध्ये आज अतिक्रमणधारक किसानांची, अतिक्रमणधारक शेतकऱ्यांची मीटिंग ठेवण्यात आली. यावेळेस तहसील कार्यालयाचे कर्मचारी, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी आणि ग्रामविकास अधिकारी या अधिकाऱ्यांच्या समक्ष वडोद बाजार पोलीस स्टेशनमध्ये मीटिंग ठेवण्यात आली. यावेळेस शेतकऱ्यांना जमिनी खाली करून द्यावे असे आदेश देण्यात आले. सौर ऊर्जेसाठी या जमिनी, गायरान जमिनी शासनाला ताब्यात घ्यायच्या आहे. पण हे बघा मित्रांनो, हे शेतकरी आहे, हे अतिक्रमणधारक आहे. हे शेतीमध्ये यांचे असे माल ह्यावर्षी पिकलेले आहे, असे खरीपचे माल लावलेले आहे यांनी आणि हे भूमिहीन लोक आहे. यांच्या मागणी आहे, यांची विनंती आहे की शासनाने आम्हाला उद्ध्वस्त करू नाही. जर एक रुपया
आमच्या जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प घेऊ नये.
शासनाला आमच्या जमिनी लागत असेल तर कंपन्याला एक रुपयाच्या मोबदल्यावर शंभर वर्षाच्या ॲग्रीमेंटवर जमिनी न देता आम्ही शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये सरकारला जमिनीचा मोबदला द्यायला तयार आहे वार्षिक, पण आम्हाला या जमिनी सोडायला लावू नये आणि ह्या जमिनी आमच्या नावावर करून द्यावे. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी ह्या जमिनीचा वापर करण्याचा हेतू सरकारचा आहे. याकरिता या शेतकऱ्यांनी विनंती केलेली आहे. हिरवेगार माल आहे यांच्या जमिनीमध्ये आणि भरपूर महिला पुरुष ह्या वेळेस उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये मंडळाधिकारी, तलाठी आणि नायब तहसीलदार साहेबांनी यांना सांगितले तुम्हाला.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
हा सर, आमचं एवढंच म्हणणं, आम्ही गरीब मागासवर्गीय असून आम्ही दोनशे गट नंबर दोनशे मौजे वडोदबाजार सरकारी गायरान जमीन गट क्रमांक दोनशे शहाण्णवमध्ये अतिक्रमण हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून करतो. आजपर्यंत आम्ही म्हातारे झालो. आमच्याकडे गायरान नोंद आहे, पंचनामा आहे आणि कागद पण सुद्धा आहे. पण सरकार आमच्या जमिनीवर ते सौर ऊर्जेसाठी प्रकल्प वसवण्याचं राबवत आहे. याकरता आम्ही नाराज आहे. याकरता आम्हाला असं झालं का कुठं आमच्या जीवाचं आत्मदहन करावं का काय करावं. आणि ह्या जमिनीपासून थोड्या थोड्या आमच्या जागा ह्या जमिनीपासून आमच्या मुलाबाळाचं उदरनिर्वाह ह्याच्यापासूनच भागतो. आम्हाला शेतात कामाला काम होत नाही आता.
एवढी अपेक्षा गव्हर्नमेंट साहेबांनी का शासनाने का आमची जमीन आमच्या नावी सरकारला करावा आणि आमचा आम्हाला न्याय द्यावा. आणि हा सौर ऊर्जा प्रकल्प याच्याबद्दल आमचं काही नाराज म्हणून नाही, पण वाडी क्षेत्र खुर्द बाजार वडोद बाजारमधलं हे ग्रामपंचायतीच्या निगरा निगराणीखाली एकशे सत्तावन्न ते एकशे अठ्ठावन्न गट आहे, त्याच्यामध्ये जमीन खाली आहे सरकारी गायरान जमीन आणि ती ग्रामपंचायतीच्या निगराणीखाली आहे. वडोद बाजारच्या वाडी खुर्द या ठिकाणी जमीन खाली असताना हा सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी राबवला तर आम्हालाही जसं आनंद वाटत आणि सौर ऊर्जाबद्दल आम्हाला या नाराजी नाही, आम्हाला खूप अभिमान वाटतो. पण हा प्लॅन जर हलवला तर सरकार तुम्ही आमचे मायबाप व्हा, ही आमची जमीन आमची एवढीच अपेक्षा आहे, अजून काही काही केली नाही. नसल्यास आम्हाला पुढील आपला जीवाचा काही आम्हाला आमची जीवाची गॅरंटी नाही. आम्ही काय करू काय नाही.
हे वडोद बाजार येथे आलेले आहे. वडोद बाजारचे लोक आहे, पोलीस स्टेशनला आलेले आहे. मला हे सांगा, तुम्ही पोलीस स्टेशनला कशा करता आले?
पोलीस स्टेशनला असं आलो साहेब की आम्ही नायब तहसीलदार साहेब आणि मंडळ अधिकारी आणि तलाठी साहेब वडोद बाजारचे यांनी पोलीस स्टेशनला सांगितलं का कोतवालचे अधिकारी तुम्ही पोलीस स्टेशनला हजर व्हा आणि हा तुमची वाहिनी आहे सोलार सौर ऊर्जा प्रकल्प ही यांना तिथे घेण्याचा प्रयत्न करीत आहे. याकरता त्यांनी आमच्यावर आमची मिटिंग घेतली आणि आमच्या मिटिंगेत आमच्या सह्या घेतल्या आणि त्यांचं मागणी आहे की तुमचे डॉक्युमेंट दाखवा. आम्ही डॉक्युमेंट सुद्धा आहे त्यांनी ते आपले पुरावे पुरावे सर्व दाखवले आणि त्यांचं म्हणणं आहे की सोमवारपर्यंत दाखवा, नसता आम्ही तुमच्या जमिनीवर सौर ऊर्जाचा प्रकल्प राबवू असं त्यांचं म्हणणं आहे. यासाठी आमची मिटिंग.
तुमचे नेते कोण आले तुमच्या संघ?
आमच्या नेते संघ आमच्या जमीन अधिकार आंदोलनचे नेते आमचे फुलंब्री तालुका अध्यक्ष संजय इंगळे भाऊ हे आमच्या सोबत आलेले आहेत.
बर, संजय इंगळे भाऊ, काय बोलता तुम्ही, कसं करता या लोक?
आता या लोकांसाठी यांच्यावर आलेलं संकट आहे. शासनाने
हो.
शासनाने मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प हे प्रकल्प जे वडोद बाजार येथे राबवत आहे आणि त्या ग्रामपंचायत उत्सव ग्रामपंचायतीने या गरीब लोकांच्या विरोधात धाव देऊन यांना हटवण्यासाठी ही जिम्मेदार ही वडोद बाजारची ग्रामपंचायत आहे. या लोकांनी सदस्यांना ज्या ह्या लोकांनी ज्यांना निवडून दिलं तेच लोक यांच्या विरोधात गेले. परंतु आम्ही या गायरान धारकांच्या सोबत जमीन अधिकार आंदोलन आहे, ही संघटना यांच्या पाठीमागं आहे. यांची जमीन विकसित करण्यापासून आम्ही रोखणार आहोत.
रो हा, तुम्ही तुम्ही अं, कायदा हातात घ्याल का एखाद्या वेळेस?
हे
जर कधी कायद्याचा प्रश्न आला तर काय तुम्ही कायदा हातात घेणार आहे?
नाही, आम्ही काय
आपल्या जीवाचं काही बरं वाईट करणार आहे?
हो, वेळ जशी प्रसंग येईल तसा तसा आम्ही शासनाच्या म्हणजे कायद्यानुसार आम्ही कोर्टात धाव घेऊ. आम्हाला कोर्ट काय सांगेल त्या पद्धतीने आम्ही बोलू.
पण आज रोजी आमचा त्या ठिकाणी माल आहे, आम्ही वैती करतो, आम्ही आक्रम अतिक्रमधारक नाही आहे, एक वैतीधारक आहोत.
वैतीधारक आहे,
आम्ही एकोणनव्वदला आमचा आम्ही त्या ठिकाणी अतिक्रमण केलं, त्यानंतर ती नव्वद एक्याण्णवला एकीला नोंद झाली. एकीला नोंद झाल्यानंतर ती जमीन आम्ही आता वैती करून आम्ही कसतो, आमच्या कुटुंबाचं निवारण उदाहरण निवारण करतात.
उदारनिर्वाह,
आता यांनी यांच्या मुलाचं शिक्षण त्याच्यावरच आहे, यांच्या मुलाचं लग्न सर्व सर्व व्यवहार त्या जमिनीवर आहे, यांना इतर कुठलंही काम नाही.
संरक्षण त्याच्यावर, लग्न कार्य वगैरे सारं
शासनाने परत सांगितलं, दादासाहेब गायकवाड स्वाभिमान योजनेअंतर्गत आम्ही जमिनी देतो, पण बाजार भावाप्रमाणे ते जमिनी देत नाही.
या पुढे.
जर जमिनी द्यायची असेल तर ह्या लोकांना द्या जिथं प्रकल्प राबवले जातात. ज्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प राबवले जातात त्या ठिकाणी दादासाहेब योजना अंतर्गत योजनेअंतर्गत यांना जमिनी खरेदी करून एक एक हेक्टर जमिनी द्यावं अशी आमची मागणी.
हे जे लोक प्रकल्प रागवत राबवतात ते फक्त एक रुपया एकर प्रमाणे शासनाला कर भरतात.
अरे आओ ना.
तर जर कधी एखाद्या वेळेस असं केलं तुम्ही शंभर रुपये एकर प्रमाणे जर शासनाला मागितलं तुम्हाला कर, तर का तुम्ही देऊ शकता का?
हो, आम्हाला जर शासनाने कर मागितला तर आम्ही शंभरच नाही, आम्ही त्यांना पाचशे रुपये कर प्रमाणे देऊ,
जोरात बोला. एक एकर एकरी हा, आणि शंभर शंभर वर्षाकरता जर शासनाने तुम्हाला जमीन दिली, तुम्ही शंभर रुपये एकर म्हणा, दोनशे रुपये किंवा पाचशे रुपये तुम्ही म्हणतात, याप्रमाणे तुम्ही सरकारला शासनाला पैसे देण्यास तयार आहे, कर देण्यास तयार आहे, तरी पण शासन तुम्हाला तिथून काढण्याचा प्रयत्न करीत आहे.
एकर एकरी देऊ आम्ही, आम्ही शंभरही देणार नाही.
हे व्हायला नाही पाहिजे असं तुमचे म्हणणे आहे.
हो,
मॅडमला बोला, कोणी काही बोलणार अजून? हे सारेच लोक आहे बघा, हे वयस्कर लोक आहे, म्हातारे वयस्कर झालेले लोक आहे, जवानीपासून हे लढा देत आलेले यात आणि आजपर्यंत यांचे असे म्हणणे आहे का शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपयेपर्यंत एकरी, हेक्टरी नाही एकरी आम्ही शासनाला टॅक्स कर द्यायला तयार आहे.
अरे ते घरचे फोन बंद करा. महसूल द्यायचं, आम्ही महसूल द्यायचं.
शासन काय करतं, अनेक ठिकाणी एक रुपया एकर प्रमाणे कर घेतं आणि कंपनी यायला ती जमीन देऊन देतं. शंभर वर्षाकरता, नव्याण्णव वर्षाकरता, जे बी काही असेल ते. तर ठीक आहे मॅडम, काय नाव काय तुमचं मॅडम?
विमलबाई रामप्रसाद तागवाले.
काय?
अरे इधर लो ना बैकग्राउंड में.
विमलबाई रामप्रसाद तागवाले, वडोद बाजार.
विमलबाई रामप्रसाद तागवाले. हा, अतिक्रमण करेल का तुम्ही पण?
वडोद बाजार.
हा हा.
हाव करेल आती
किती जमीन आहे?
बोला ना, वीस वीस गुंठे एक एकर आहे.
वीस गुंठे जमीन माझ्या ताब्यात आहे.
हा,
आम्ही एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून
अठ्ठ्याऐंशी पासून
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी पासून कास्त करीत आहोत.
हम्म.
पण तिथं सौर ऊर्जा करायचं ठरू राहिले लोक. आम्ही गरीब दुबळे लोक, हे भूमी नाही. सरकार म्हणतो का बा भूमींना जमीन देतो आणि हे आमच्या ताब्यात आहे, हिसकायचे काम करू राहिले.
हम्म. वाज द्या. हा, द्या.
आम्हाला हात जोडून पाया पडून विनंती आहे का तेवढं आम्हाला पाहू द्या.
थोडं तुम्ही थोडं नाही नाही थोडं
पाहू आम्ही भूमी लोक आहे. आम्ही दहा वीस वर्षापासून आम्ही त्या जमिनीत कास्त करीत आहोत.
वीस वर्षापासून.
तीस वर्षापासून तिथे आमचे माल, मूग, विलायती, बाजऱ्या अशी पेर आम्ही केलेली आहे.
पुढं आहे. हं.
तलाठी आप्पा हे स्पॉटवर येऊन पाहणी करत नाही, तहसीलदार साहेब स्पॉटवर येऊन पाहणी करत नाही. मग आम्ही गरीब लोकांना करायचं काय?
हा, पकड पकड.
गाव एक नोंद आहे म्हणा, पंच पंचनामा पंचनामा आहे.
गाव एकीला नोंद आहे, तहसीलदाराकडे आमचं रेकॉर्ड आहे, पंचनामा आहे, तलाठी पंचनामा आहे, हा, कोर्टाची नकली आहे.
सीधा बैकग्राउंड में लेके खड़े करा करो, तुम एक दूसरी जगह चल जाते.
एवढं करून जणी बेलपत्र आहे. एवढं करून का बा असं आमच्या गरीबावर अत्याचार होऊ राहिला. आमची एवढीच नम्र विनंती आहे, हातपाय पडून आमची जागा सोडून, आमचं काही म्हणणं नाहीये सौर ऊर्जासाठी, पण आमचा स्फोट सोडून दुसऱ्याकडे कुठेही तुम्ही बसवा.
ठीक आहे, धन्यवाद बाई, धन्यवाद बाई.
हे हात
काय नाव, काय सांगितलं तुम्ही?
विमलबाई
आज यांचे विमलबाईचे असे म्हणणे आहे. अजून कोणी बोलणार आहे का? यांचे असे म्हणणे आहे का सरकार म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांनी, तहसील कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी जाग्यावर येऊन जाग्यावर येऊन पंचनामा करायला पाहिजे.
बस या इकडं मध्ये मध्ये सरका तो.
कोणा किती जमीन काढेल आहे, त्या जमिनीमध्ये काय पेरलेले आहे, अशी परिस्थिती हे संबंधित अधिकारी करत नाही असे म्हणणे आहे तुमचे.
स्पोटवर येऊन हो.
आणि हे आम्हाला बघायला मिळालं, वारंवार असं होत आहे. बरं, ठीक आहे, ओके. जमिनी
बस वही खड़.
धन्यवाद तुम्ही.